नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आहे ना म्हणजे आता आहे ना दुपार दुपारचे दोन ते तीन वाजलेले आहेत आणि म्हणजे इथे स्वयंपाक जेवण वगैरे सगळं काही आहे ना, सकाळची जी कामं होती ती सगळी काही झालेली आहे आणि थंबनेलवरनं कळालंच असणार आहे. छानशी आता उन्हाळ्या म्हणजे सुट्ट्या चालूच आहे मुलांच्या, त्यात रुचिकाला थोडीशी उशिरा सुट्टी लागली ह्यावेळेस आणि त्याच्यामुळे आणि यांना आहे ना सुट्टी लागून एक पंधरा दिवस तरी झालेले आहेत. आणि मग आता आहे ना म्हणजे कुठंतरी जायचं असं ठरवलंय, तर मग आता आहे ना त्याचंच तयारी वगैरे करायची मला, म्हणजे पॅकिंग करायची आहे. जायचं तर संध्याकाळी आहे, पण म्हटलं पॅकिंग ते थोडीशी झाली आहे माझी, थोडीशी राहिली आहे, तर ती पॅकिंग वगैरे करायची आहे. आणि ह्या वेळेस आहे ना आम्ही ना न गाडीने जाणार आहे न ट्रेनने जाणार आहे, तर ह्यावेळेस आम्ही बसने चाललो आहे. तर मस्त मज्जा येणार आहे खरं बसची. तर ह्या मुलांनी ना म्हणजे कधी गेलेच नाही आहे बसने, पहिल्यांदाच बसमध्ये प्रवास करणार आहे. आणि रुचिका आणि आम्ही म्हणजे रुचिका लहान होती ना तेव्हा आम्ही गेलेलो आहे गोव्याला, बसने गेलेलो आहे तेव्हा तेव्हा तर गाडी वगैरे नव्हती आमच्याकडे, तर तेव्हा आम्ही प्रवास केलेला आहे बसने. तर ह्यावेळेस आहे ना म्हणजे स्लीपर बस, तर ह्यावेळेस पण आहे ना आम्ही ना तसंच जाणार आहे. थोडीफार मज्जा मुलांना, कारण की ट्रेनचा पण प्रवास यांना आहे ना करवलेला आहे तो तुम्हाला, म्हणजे ट्रेनने आम्ही ना आता कधी ओंकारेश्वर वगैरे तिकडं गेलो होतो उज्जैनला, तर त्याच्यामुळे ट्रेनची मज्जा त्यांनी घेतलेली आहे, तर बसची मज्जा घेतलेली नाही आहे त्यांनी. तर मुलांना कसं आपण प्रत्येक गोष्ट आहे ना सांगितली पाहिजे त्यांना आहे ना, ते आपण गाडीने कसं प्रत्येक वेळेला फिरतोच, पण ह्या अशा गोष्टीने पण आहे ना आपण ट्रॅव्हल केलं पाहिजे. तर मग त्याच्यामुळे ना मी ना यावेळेस बसने जाणार आहोत. तर म्हटलं चला आता कसा प्रवास वगैरे असणार आहे सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ह्यावेळेसची ट्रिप पण मध्ये पण आहे ना खरंच खूप मज्जा येणार आहे, ते पण सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता आहे ना माझी रुचिकाची बॅग भरून झालेली आहे, फक्त ह्या तिघांची बॅग भरणार आहे. कारण की आहे ना ह्यावेळेस आहे ना मी कसं प्रत्येक वेळेला आहे ना रुचिकाची किंवा माझी किंवा मुलांची ना एकत्र बॅग भरत असते, पण ह्यावेळेस कसं तिचे पण कपडे भरपूर असणार आहे आणि मुलींचं कसं वेगवेगळं असतं, त्याच्यामुळे मग मी तिला म्हटलं तुझी स्पेशल बॅग घे, माझी मी स्पेशल घेते आणि ह्या तिघांची आपण एकत्र करू. आता कसं हे दोघं पण थोडेसे मोठे झालेत, मग त्यांचे पण कपडे आता भरपूर असणार आहे, त्याच्यामुळे म्हणून मग आहे ना सगळ्यांना स्पेशल अशी बॅग घेतलेली आहे, म्हणजे आमच्या दोघींमध्ये तरी ॲटलिस्ट या तिघांची मी एकत्र केली, कारण ती खूप मोठी आहे म्हणून. सो चला आता भरून घेते आणि मग आहे ना आता बघूया किती शूट होते, नाही तर मग डायरेक्ट मी संध्याकाळीच तुम्हाला भेटते. चला
हे सगळे बिझी मुक्की मारायची.
मुक्की मारायची.
हो, लाईट पण आहे. वाटले तू पडेल तू तरी शिकली.
मैं कैसे आऊ? हा आणि ये आता.
मैं कैसे आऊ?
चल तिकडे. बाई गो, किती वेळेस कमी करायला आहे का याला?
कुठे?
आम्ही इथे बसलोय आणि म्हणजे ऍक्च्युली ना सीट आहे ना दोन आहेत, हे खाली आहे बसलेले आणि ह्या दोघांबरोबर तिघांबरोबर मी आली इथे आतमध्ये, म्हणजे वरच्या सीटवर. त्यांची चालू झाली मस्ती, त्यांना मज्जा येते कारण की पहिल्यांदा बसतायत ना, नाही ना.
नको ना करू. चालत नाही.
रुचिका बसलेली आहे पण हे दोघं जण आहे ना पहिल्यांदा बसतायत, त्याच्यामुळे मज्जा येते जरा, काहीतरी वेगळं ना.
मग ते कुठले? कोणतं?
दरवेळेस आपण आहे ना गाडीने वगैरे जाते, तर ही पण आहे ना लहान मुलांना आहे ना मज्जा दिली पाहिजे खरं आपण सुट्टीची, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण लहानपणी कसं
ते कुठले? ते कुठले? इथं कुठलं का? ये वाला. त्यांचं आहे.
गावाकडं जेव्हा जायचो आपण तर आपल्या लाल बसने आपण जायचो.
ते असणार आहे. नाही. बघू.
तर आहे ना ते तर नाही, पण मग आता ह्या बसचं कसं त्यांना थोडी मज्जा वाटते जरा, वायफाय पण.
वायफाय पण आहे.
चला
टाकलंय.
तर चला आता इथे ना आम्ही पोचलेलो आहोत goaमध्ये म्हणजे, आणि सकाळचे ना नऊ तरी वाजलेले आहेत. छान असा प्रवास झाला आमचा, म्हणजे असं काहीच त्रास वगैरे झाला नाही, व्यवस्थित असं छान असा प्रवास झाला. त्याच्यानंतर आहे ना आता आम्ही ते टॅक्सीची वाट बघतोय आणि ते आल्यानंतर आहे ना आम्ही हॉटेलवर जाणार आहोत. आणि हॉटेल ऑलरेडी ना मी बुक केलेलं होतं आणि ह्यावेळेस कसं दोन रूम बुक केल्या केल्या होत्या. म्हणजे कसं आता हे दोघं तिघं पण आहे ना मोठे झालेत, त्याच्यामुळे ना एका रूममध्ये ना अलाउड नसतं, त्याच्यामुळे. नाहीतर पहिले कसं लहान होते तर कसं एका रूममध्ये आम्ही राहायचो, पण आता कसं दोन रूम करावेच लागतात. तर रूम खरंच खूप छान होत्या, ते तुम्हाला मी दाखवतेच आहे.
चाललंय, कोणती रूम हवी यांना? ही का ती कोणती हवी आहे? हा, ती हवी.
ती वाली रूम, ती वाली पाहिजे.
ठीक आहे, ते चाललंय यांचं. ठीक आहे, ती हवी नक्की. ठीक आहे, आम्ही ह्या रूममध्ये, ह्या रूममध्ये. ठीक आहे, चला जा तुमच्या तुमच्या रूममध्ये.
Wait.
Very nice, thank you.
म्हणून
घ्या.
आमचा आहे ना नाश्ता ते झालाय मस्तपैकी. आम्ही ना म्हणजे फ्रेश झालो, पहिले नाश्ता वगैरे केला आणि मग आता आहे ना याच्या पुढे ठरवणार आहोत कुठे जायचं आहे ते. मस्तपैकी म्हणजे आमचे ना प्रवास खरं खूप छान झाला है ना. यांना आहे ना बसमध्ये बसवायचं होतं खरं, झोप पण छान, म्हणजे कसं गाडीत वेगळं पडतं, ट्रेनचं पण वेगळं पडतं, पण नाही ना बसचं खरंच या दोघांना पण खूप आवडलं खरं प्रवास. मस्त तिघांनी ना धिंगाणा घातला रात्री, वरती तिघं पण होती, तुझी काही आराम करते, तिघांनी पण धमाल केली आहे वरती आणि आम्ही दोघं जण आहे ना खाली झोपलो होतो. चला आता आहे ना पहिले फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो आणि कुठे जाणार आहे हे तुम्हाला आहे ना सांगतेच मी थोड्या वेळाने. चला तर आता आम्ही दोघी जणी चाललोय स्पा करायला, बघूया आता तुमच्याबरोबर पण शेअर करते कोणता करणार आहे ते. आणि असं आहे ना वातावरण आहे ना, म्हणजे असं ऊन नाही आहे पण असं आभाळ आलं आहे, ठीक आहे, म्हणजे एवढं असं काही गरम पण नाही होते आणि ऊन पण नाही जास्त, छान आहे वातावरण. चला हॉटेल छान आहे पण हे निवांत आहे आणि मस्त आहे असं. चला कोणता करते ते सांगते. आणि इथे नाही खूप छान आहे कमळाचं, मस्त आहे. आणि त्यात आलं पण एक कमळ मस्त आहे. चला
तर आता आहे ना हे स्पाचं आणि ते ना हॉटेलमध्येच होतं, त्याच्यामुळे मग आता इथे आम्ही करायला आलेलो आहोत. तर स्पा आणि स्क्रब असं दोन्ही पण आहे ना आम्ही करणार आहोत.
मस्तपैकी आमचा आहे ना स्पा झाला आहे. हा छान वाटतं एकदम, स्किन बघा.
आपण आंघोळ करायचीच आहे.
हा आंघोळ करायची आहे, स्पा पण झाला, मस्त वाटते पण फ्रेश फ्रेश. रुचिका तुला कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय एकदम मस्त खरंच. चला आता आम्ही चाललोय रूमवर, परत एकदा शॉवर घेणार आहे, इथं तर घेतलंच पण परत एकदा घेणार आहे. चला मस्त वाटलं एकदम फ्रेश फ्रेश.
बाईक पण एकदम मस्त आहे, निवांत एकदम. चला.
तर त्याच्यानंतर आम्ही ना दोघीजणी स्पाला गेलो आणि हे तिघं पण आहे ना स्विमिंग पूलमध्ये आले. तर तिघांचं आहे ना इथं मस्त एन्जॉय चालू आहे आणि आम्ही तिकडं मस्त असं स्पा घेतला आम्ही पण आहे. म्हणजे ना एक एक तास तरी लागला आमच्या दोघींसाठी. आणि त्याच्यामध्ये हे पण आहे ना मस्त एन्जॉय करत होते. खरं तर हेच आमच्या मागे लागलेले होते की जा तुम्ही दोघीजणी, नाहीतर आम्ही नाश्ता झाल्यानंतर आहे ना थोडंसं असं आराम करणार होतो. पण मग हेच म्हटले की जा तुम्ही थोडंफार एन्जॉय वगैरे करा. म्हणजे कसं आहे दरवेळेस आहे ना आपण फक्त हॉटेलमध्ये आलो की फक्त मग फिरणं वगैरे एवढंच होतं, पण स्पाने वगैरे थोडंसं रिलॅक्स वगैरे वाटतं. तर मग हे ना खूप मागे लागलेले होते म्हणून आहे ना मग आम्ही दोघी मस्त असं आहे ना खरंच खूप छान आणि रिलॅक्स वाटलं. तर चला आता मस्त आहे ना ही ट्रिपची सुरुवात तर खरंच खूप छान झालेली आहे. म्हणजे goa आणि त्याच्यानंतर आहे ना आमचं उटीचा पण प्लॅन आहे. तर बघूया आता कसं ते, कारण की ना आमचं मेमध्ये ना ॲनिव्हर्सरी पण येत असते. म्हणजे मग आम्ही कसं सुट्टी आणि ॲनिव्हर्सरी असं आहे ना दोन्हींचं आहे ना मग एकदाच आहे ना आम्ही ना असं फिरायला काढतो. तर चला.
तर चला आता इथे ना फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि हे पण आले स्विमिंग करून, हे पण फ्रेश झालेले आहे. आणि रुचिका पण इथं रेडी झाली आहे आणि हे आवरून खाली गेली आहेत, टॅक्सी आली कारण की. तर चला आता आम्ही कुठे चाललो आहे, तर आता ना जेवायला चाललो आहे. खूप भूक लागली आहे सकाळपासून आहे ना, जेवढा नाश्ता केला तेवढाच. आणि आता वाजले तीन का साडेतीन वाजलेत, साडेतीन वाजलेत. तर चला आता आम्ही जेवायलाच जातो आणि मग बोलते. चला.
तर आता इथे ना हॉटेलमध्ये जेवायला आलो आहे. तर आता सगळ्यात पहिले ना मला सगळ्यांना आवडतं स्क्वीड, तर ते मागवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आहे ना ही डिश आहे ना चीजची होती, म्हणजे फिश होतं त्याच्यामध्ये. ते आधी त्याला मागवलेलं होतं कारण की त्याला आहे ना दाताला खूप प्रॉब्लेम होत होता, म्हणून आहे ना त्याच्यासाठी ते डिश मागवली होती. म्हणजे त्याचं आहे ना दाढ येते ना त्याच्यामुळे ते दुखत होती, तो मग आहे ना ते मागवलं होतं खरं. आणि इथं चालली आहे गंमत रुचिकाची आणि आदित्य फोटो काढतोय, तर बघू शकता.
दिख रहा है मम्मी सब कुछ तुम्हारे.
मॅडमजी बापरे काय बघ ना, कलरफुल एकदम.
तर आहे ना मस्त असं जेवण झाल्यानंतर आहे ना सनसेट होणार होता. त्याच्यानंतर आहे ना म्हणून मग आम्ही गेलो अंजुना बीचवर. तर बघू शकता इतकं भारी वाटत होतं ना, खरं सांगते मी.
आपण तिथं गेलो होतो.
हो, माहिती आहे ना.
खाली असं नाही जात.
आणि सगळ्यात भारी मुमेंट म्हणजे वडील मुलीचा फोटो काढताना. <laughs> मस्तच एकदम. तर आहे ना इथे ना मी मस्तपैकी निवांत आहे ना एक पंधरा ते वीस मिनटं आहे ना निवांत बसलो, फोटो वगैरे काढले आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही हॉटेलवर गेलो. आणि नंतर रात्री ना मी ना अकरा वाजता आहे ना आम्हाला सगळ्यांना भूक लागली म्हणून मग आम्ही हॉटेलच्या बाहेर पडलो. तर हे थोडंफार क्लिप मी घेतल्या होत्या. नंतर बाकीचं असं काही शूट वगैरे केलं नाही, कारण की निवांत चाललं होतं आमचं म्हणून, आणि म्हणजे शूट करण्यासारखं काही नव्हतं. हे तर श्रीपादला मी ना थोडंसं शूट करायला लावलं, तर त्याने हे ह्या पद्धतीने शूट केलं. तर चला, म्हणजे गोव्याचा आजचा पहिला दिवस आहे ना खरंच खूप छान आणि मजेत असा गेलेला आहे. तर तुम्हाला पण आहे ना व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.